20 मिनटं झालं आहे आता चेहऱ्याला फेस पॅक लावून आणि थोडंसं सुकलं आहे, बोलता येत नाही आहे जोरात. तर ओट्यावरती चालली बाहेर.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता सकाळचे 11 सव्वा 11 वाजले होते. आज आहे रविवार, तर मस्त अंडाकरीची भाजी बनवते राहुल आणि राहुलच्या पप्पांसाठी. अंडाकरीचं जे वाटण आहे ना तेलामध्ये छान मस्त तेल सुटेपर्यंत परतवून घेते. राहुल पण अंडे आणायला गेला होता, तर तो अंडे घेऊन आला मला. आता अंडी ना सर्व काही पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण अंडे आणल्या आणल्या मी ना सर्व अंडी धुवून घेत असते, त्यानंतर मग ती फ्रीजमध्ये ठेवून देते, कारण गरम वातावरणामध्ये अंडी ना पटकन खराब होतात. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो पण टाकला आहे, 2 टोमॅटो, त्याची पण प्युरी करते. अंडा करीचं जे वाटण आहे ना त्यामध्ये मी कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि थोडेफार तीळ भाजून टाकले होते आणि टोमॅटो प्युरी पण करून त्यामध्ये टाकली. हे वाटण 5-1 मिनटं तेल सुटेपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं. दुसऱ्या शेगडीवरती अंडी उकडत टाकायची होती, तर राहुल अंडी घेऊन आला होता. एका ट्रेमध्ये ना 30 अंडी असतात आणि राहुलला जिमवरून आल्यानंतर उकडलेली अंडी खायची असते, तर तो ट्रेच घेऊन येत असतो. आणि अंडी आणल्यानंतर मी लगेच ती वापरत नाही, अशी स्वच्छ धुवून घेते, कारण अंडींना आहे ना बाहेरून बरीच घाण वगैरे लागलेली असते ना, त्यामुळे मग धुवून घ्यायची आणि त्यानंतरच ती वापरायची. अशा प्रकारे सर्व अंडी मी धुवून घेतली आणि इकडे वाटण पण मस्त तेल सुटेपर्यंत परतलं होतं. आता यामध्ये काही आपले बेसिक मसाले असतात ते टाकते, लाल तिखट, हळद पावडर, काळा मसाला आणि धना पावडर. सर्व मसाले टाकल्यानंतर पुन्हा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि दुसऱ्या शेगडीवरती मी 5 ते 6 अंडे उकडत टाकलेली होती. अशी अंडाकरी नक्की करून बघा. अंडाकरीची रेसिपी मी सुवर्णास किचन या चॅनलवरती टाकलेली आहे, म्हणजे तुम्हाला समजेल अंडाकरी कशी बनवली मी. आता यामध्ये गरम पाणी टाकायचं असतं, पण मी ना थंडच टाकते, कारण शेगडीवरती अंडी उकडताय ना, त्यामुळे मग गरम पाणी काही केलं नाही मी. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि बारीक कोथिंबीर कापून टाकायची. स्वयंपाक करता करताच लगेच मी किचन ओटा पण क्लीन करून घेत असते, म्हणजे जास्त खराब होत नाही. आता यामध्ये कोथिंबीर टाकल्यानंतर हा रस्सा आहे ना चांगला 15-1 मिनिटांना उकळू द्यायचा. आणि अशा प्रकारे आपण अंडा करीची ही करी बनवली आहे, पण अंडी यामध्ये टाकायची बाकी आहे. त्याआधी मी तुम्हाला इथे माझं लोणचं दाखवते. कच्च्या कैरीचं लोणचं मी सकाळी बनवलेलं होतं, इतकं छान झालंय ना, खूप म्हणजे खूप चटपटीत दिसतंय. नक्की रेसिपी करून बघा. ही रेसिपी पण मी सुवर्णास किचनवर टाकलेली आहे, रील पण टाकलेली आहे. इकडे हॉलमध्ये मिस्टर मसाला पॅकेट पॅकिंग करताय. काल मी काळा मसाला बनवला होता 20 किलोचा, तर बऱ्याच ताईंना आपला घरगुती काळा मसाला खूप आवडला, तर पुन्हा मी तो बनवला. मसाला तयार करण्याचं काम माझं काही बंद झालेलं नाही आहे, अजूनही मी मसाले करते आणि रोज काही तुम्हाला दाखवत नाही. आपले मसाले पूर्ण महाराष्ट्रात नाही तर आता ऑल भारतामध्ये मसाले गेलेले. पूर्ण कर्नाटक, बँगलोरपर्यंत आपले मसाले जात आहे, UP, दुबईपर्यंत गेलेले आहे. तर बऱ्याच ताईंना माझे मसाले खूप आवडले आणि ज्यांनी ज्यांनी घेतले ना त्यांचे मसाले आता संपल्यानंतर पुन्हा ते ऑर्डर करताय माझ्याकडून. तर तुम्हाला पण ऑर्डर करायची असेल तर मी नंबर मागे एकदा स्क्रीनवरती टाकलेला आहे, नक्की बघा तो. आता माझा खालचा सिलेंडर संपला होता ना, म्हणून मी राहुलला वरती टेरेसवरती सिलेंडर होता तो आणायला सांगितला. तो लावल्यानंतर मग मी आता पुढची प्रोसेस करते अंडाकरीची. सर्व अंडी उकडल्यानंतर सोलून घेतली आणि अंडीला आहे ना असे सुरीने मधोमध ना 4-5 काप द्यायचे. त्यानंतर शेगडीवरती एक छोटीशी लोखंडी कढई ठेवली, त्यामध्ये थोडंफार तेल आणि थोडे थोडे मसाले टाकायचे. लाल मिरची पावडर, हळद आणि धना पावडर टाकली. त्यामध्ये आता आपल्याला अंडी टाकून आहे ना चांगली तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. आणि कालच्या व्हिडिओबद्दल तुमच्या सर्वांच्या कमेंट्स खूप छान छान होत्या, सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. काल मोठे दाजी गेले ना सौदी अरेबियाला, तर बऱ्याच ताईंचे प्रश्न होते की तिकडे काय जॉब करतात. तर दाजी ना तिकडे एका मोठ्या कंपनीमध्ये जॉब करतात, तिथे ना पेट्रोलचे पाईप तयार होतात. तर दाजींना जाऊन आता 4 वर्ष झाली आहे. पहिले दाजी 3 वर्ष गेले होते, कारण 3 वर्षाचा त्यांनी करार केलेला होता आणि त्यानंतर ते पुन्हा भारतात आले, कारण प्रियंकाचं लग्न करायचं होतं. मग मुलीचं लग्न झाल्यानंतर पुन्हा त्यांनी 2 वर्षाचा करार केला आणि आता हे चौथं वर्ष आहे. अजून 1 वर्ष ते तिथे राहतील आणि त्यानंतर मग ते पुन्हा भारतामध्ये येतील. आणि मोठ्या बहिणीला आहे ना तिकडे करमत नाही, त्यामुळे ती तिकडे राहत नाही, कारण तिकडचं वातावरण वेगळं, तिकडची भाषा वेगळी, तिकडचं सर्वच कल्चर वेगळं, त्यामुळे मग तिला तिथे काही ते आवडत नाही. कारण आणि तसंही पण मुलं इकडे शिकत होती ना, सौरभचं शिक्षण चालू होतं, त्यानंतर प्रियंकाचंही शिक्षण चालू होतं इथे भारतामध्ये, तर मग ती तिकडे कशी काय राहणार, इकडे तिला मुलांना बघावं लागायचं, त्यामुळे ती इथेच राहायची. आणि आम्ही सर्वजण तिच्याजवळ होतो, आई वडील भाऊ सर्वजण तिच्याकडे येतात राहतात आणि ती पण आमच्यामध्येच राहते, त्यामुळे तिला जास्त एकटं एकटं काही वाटलं नाही. आणि दाजी पण कधीमधी 6 महिन्यातून वर्षातून यायचेच इकडेच भारतामध्ये भेटायला. तर तुम्हाला आता समजलंच असेल सर्व काही. आता मस्त माझी इथे अंडा करी झालेली आहे, मस्त चमचमीत दिसते ना. खूप जास्त घट्ट नाही बनवली, कारण मिस्टरांना खूप जास्त घट्ट भाज्या आवडत नाही, राहुलला आवडतात घट्ट भाज्या. आता इथे मी लोणचं बनवलेलं होतं, ते लोणचं पण वाढते त्यांना. आणि खूप छान मस्त आजची ही रेसिपी तुम्हाला मी शेअर केली, आवडली असेल तर नक्की करून बघा. चला आता या सर्वजण जेवायला, आता दोघांनाही जेवायला देते आणि मी पण जेवण करते. तुम्ही कुठे न जाता व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा, कारण पुढे मी तुम्हाला खूप छान मस्त एक उपाय पण दाखवणार आहे जो सर्वांनाच आवडेल. आणि तुम्ही सर्व माझ्या ताई माझ्या बहिणीसारख्याच आहात, तर तुम्हालाही त्याचा फायदा होईल.
आमचं सर्वांचं जेवण झालं, मस्त झाली होती अंडा करीची भाजी. राहुल आणि राहुलच्या पप्पांना पण खूप आवडली. आणि मी अंडी आणि नॉनव्हेज काही खात नाही, तर माझ्यासाठी छान मस्त मटकीची उसळ सकाळी बनवली होती मी पूजाच्या टिफिनला, तर ती होती, मग मी तीच खाल्ली आणि त्याच्यासोबत लोणचं. आजचं लोणचं एकच नंबर झालंय, नक्की करून बघा तुम्ही, एकदम मस्त होतं चटपटीत. आणि आता दुपारची वेळ आहे, तर जवळपास घरातली सर्व कामं आवरली आहे, तर म्हटलं चला आज आपल्यासाठी काहीतरी थोडाफार वेळ काढू आणि मी तुम्हाला आज एक छान मस्त घरगुती उपाय दाखवणार आहे.
चेहऱ्यावरती फेस पॅकचा. तर चेहऱ्यावर आपला खूप असा डल होतो कधी कधी. सारखं किचनमध्ये आता मी काम करते, मसाला बनवते, कधी रील बनवते, कधी रेसिपी बनवते, तर माझा बराच वेळ आहे ना किचनमध्ये जातो. तर किचनमध्ये असल्यामुळे मग सारखं गरम होतं आणि चेहरा पण असा काळवंडला आहे, कारण भाजीची फोडणीची वाफ आपल्या चेहऱ्यावरती बसते, त्यामुळे बरीच आपली स्किन खराब होते. तर त्यासाठी ना छान असा मस्त एकदम सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला आज घरगुती उपाय दाखवणार आहे. तर चला, मी तर करणारच आहे म्हणून म्हटलं तुम्हालाही शेअर करू, तर तुम्हालाही त्याचा फायदा होईल. काही पैसे वगैरे कुठे खर्च करायची गरज नाही, फक्त 3 रुपये <laughs> लागतील तुम्हाला आणि जे घरातलं साहित्य आहे तेच आपल्याला यूज करायचं आहे. तर ते काय काय आहे चला दाखवते तुम्हाला. आणि इथे जरा आहे ना बांधकाम वगैरे चालू आहे, तुम्हाला माहितीच आहे, तर त्याचा जरा आवाज येत असतो, ठोकाठाकी काही मशीनचा आवाज तो दिवसभर सकाळपासून संध्याकाळपर्यंत चालूच असतो, तर त्याच्याकडे दुर्लक्ष करा. चला, तर इथं मी घेतलं आहे तांदळाचं पीठ. तर मी 1 किलो तांदूळ आहे ना चक्कीमधून असे बारीक दळून आणले, कारण कधीतरी काही पण पराठे वगैरे काही रेसिपीज बनवायच्या असल्या तर मला तांदळाचं पीठ लागतं. तर मी 1 किलो दळून आणलं. आता 1 चमचा आपल्याला पीठ काढून घ्यायचं आहे. एका व्यक्तीसाठी 1 चमचा पुरेसं होईल. तुम्ही 2-3 व्यक्ती असेल तर 2-3 चमचे घेऊ शकता. मी थोडंसं हाताला पण घेणार आहे ना, त्यामुळे थोडंसं एक्स्ट्रा घेते, हाताला पण लावायचं आहे मला. तर हे 1-1.5 चमचा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला दूध घालायचं आहे. थोडं थोडं करून दूध घालायचं, खूप जास्त पातळ आणि करायचं नाही आणि खूप जास्त घट्टही करायचं नाही. आपल्याला चेहऱ्याला व्यवस्थित लावता येईल अशा प्रकारे करायचं आहे. अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला ई व्हिटॅमिनची कॅप्सूल टाकायची. तर इथे 2 घेतलेलं आहे मी, पण एकच टाकायची आपल्याला, कारण एक व्यक्तीसाठी एक पुरेसी आहे. ही कट करायची आणि त्यामध्ये टाकायची. एक कॅप्सूल मी यामध्ये टाकली आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. बाकी यामध्ये काही टाकायची गरज नाही. असंच आता आपल्याला हे चेहऱ्यावरती अप्लाय करायचं आहे. झालंय तयार आता आपला मास्क.
केस व्यवस्थित करून घ्यायचे, म्हणजे चेहऱ्यावरती कपाळावर येऊ नये यासाठी व्यवस्थित केस मागे करून घेतले मी आता. आणि लावण्याच्या आधी आपला चेहरा वॉश करून घ्यायचा आहे. चेहरा पण धुतलाय मी. चला आता हा फेस पॅक आपल्याला चेहऱ्यावरती अप्लाय करायचा आहे. मी हातानेच करते, तुमच्याकडे ब्रश असेल तर तुम्ही करू शकता. आणि लावताना कंजूसी अजिबात करायची नाही, चांगल्या प्रकारे मस्त लावून घ्यायचा आहे. आरशात पाहून लावला तरी पण चालेल. अशा प्रकारे लावून घ्यायचा. अशा प्रकारे आता मी सर्व काही चेहऱ्याला आहे ना फेस पॅक लावून घेतलेला आहे. थोडंसं उरलेलं आहे माझं, तर मी थोडंसं हाताला पण लावून घेते. आणि लावल्यानंतर हे जवळपास आपल्याला 15 ते 20 मिनिटं ठेवायचं आहे, असंच थोडंसं सुकू द्यायचं. आणि त्यानंतर मग ते धुवायचं कसं ते मी तुम्हाला सांगेलच पुढे. 20 मिनिटं झाले आता चेहऱ्याला फेस पॅक लावून आणि थोडंसं सुकलं आहे, बोलता येत नाही आहे जोरात. तर ओट्यावरती चालली बाहेर, इथे सिंटेक्सच्या टाकीमध्ये पाणी आहे ना, तर बाहेरच आता चेहरा धुणार आहे. पण धुण्याच्या आधी आपल्याला थोडंसं स्क्रब करायचं आहे. म्हणजे हे जे आहे ना हे बघा असं निघतं. घरामध्ये खूप हे पडलं असतं ना, त्यामुळे मग बाहेरच आली मी. अशा प्रकारे स्क्रब केल्यानंतर आहे ना चेहऱ्याची जी मृत त्वचा असते ना, डेड स्किन म्हणतो आपण, ती निघून जाते. आता चेहरा धुते मी.
एका आठवड्यामध्ये तुम्ही 3 किंवा 4 वेळेस हा उपाय नक्की करून बघा, तुमच्या चेहऱ्यावरती पण याचा फरक जाणवेल आणि कुठेही पार्लरला जायची गरज नाही.
चेहरा धुतल्यानंतर आता तुम्ही बघू शकता चेहऱ्यावरती माझ्या मस्त ग्लो आलेला आहे ना. आता टॉवेलने चेहरा आहे ना स्वच्छ कोरडा करून घेते. साबण वगैरे काही लावायची आवश्यकता नाही आहे, फक्त पाण्याने धुवायचा.
पहिल्यापेक्षा माझा चेहरा जरा टवटवीत आणि तेजस्वी दिसतोय, चमकदार त्वचा झाली आहे, मस्त मस्त वाटलं ना? तर नक्की हा उपाय करून बघा तुम्ही पण. आणि कॅप्सूल फक्त 3 रुपयाला एक होती ई विटॅमिनची, तर जास्त महाग नाही आहे. ती आपण स्किनला यूज करू शकतो, हेअरला पण यूज करू शकतो. तर नाहीतर मग ई विटॅमिन असलेले पदार्थ तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारे आपण आपली स्वतःची पण काळजी घेतली पाहिजे, कारण आपण 40 नंतर आपलं वय वाढत गेल्यानंतर आपली स्किन पण थोडी लूज पडते ना, तर त्यासाठी हा उपाय खूप छान आहे. तर मस्त दिसतोय आता माझा चेहरा. चला टिकली वगैरे लावून घेते मी आणि परत तुमच्याशी बोलते. रात्रीचं जेवण मस्त व्हेज मराठा रेसिपी बनवली आज मी. चला आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवीन व्हिडिओचं लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.